नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार एन टी एला डायरेक्शन दिलेल्या होत्या की आपण जो नीट दोन हजार चोवीसचा जो पेपर कंडक्ट केला आणि त्याचा रिझल्ट पब्लिश केला, तर तो रिझल्ट सिटी वाईज आणि सेंटर वाईज पब्लिश करण्याच्या संदर्भाने सुप्रीम कोर्टाने एन टी एला गाईडलाईन दिलेल्या होत्या. एन टी एने त्या संदर्भामध्ये आपल्याला शनिवारी दुपारी बारापर्यंत वेळ मागून घेतलेला होता. त्यानुसार एन टी एच्या ऑफिशियल पोर्टलवर आपल्याला हा रिझल्ट आता उपलब्ध झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, ही एन टी एची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या ठिकाणी जे आहे नीट यू जी रिझल्ट दोन हजार चोवीस सिटी ऑब्लिक सेंटर वाईज अशा पद्धतीचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर बऱ्याचदा आता खूप सारे पालक आणि विद्यार्थी या वेबसाईटला व्हिजिट करत असतील, त्यामुळे इथं लगेच ओपन होणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांसाठी मी ऑलरेडी ही लिंक उपलब्ध करून ठेवलेली आहे, ओपन करून ठेवलेली आहे. ते अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी जे तर त्या त्या ठिकाणी जे सेंटर होते त्या ठिकाणचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळतोय. आपण इथं बघू शकता, इथं आपल्याला स्टेट सिलेक्ट करण्यासाठीची लिंक उपलब्ध आहे. इथं जर आपण स्टेट सिलेक्ट सिलेक्ट केलं तर त्यानंतर तुम्हाला सिटी सुद्धा सिलेक्ट करण्यासाठीची लिंक या ठिकाणी उपलब्ध आहे. आता ॲक्च्युली खूप सारे लोक यावर व्हिजिट करत असतील, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी रिझल्ट पाहायला कदाचित अडचण येऊ शकते. तर आता आपण इथं बघू शकतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या ठिकाणी सेंटर होते त्या ठिकाणचे इंडिव्हिज्युअल रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण इथं बघू शकता, Devgiri college, Maulana Azad college, Devgiri institute of engineering and management studies, त्यानंतर M G M Jawaharlal Nehru college, engineering college, Orchid techno school, Chate school, the Jain international, stepping stone. म्हणजे थोडक्यात असं आहे की आपल्याला साधारण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी सेंटर्स उपलब्ध होते अशा सगळे सेंटर्सची एक एकत्रित यादी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता जर आपण छत्रपती संभाजीनगरचे जे वेगवेगळे सेंटर्स आहेत ते जर बघायचं म्हटलं तर त्याची संपूर्ण यादी जवळजवळ छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला एकूण जवळजवळ चाळीस सेंटर्स उपलब्ध होते, त्या संपूर्ण चाळीस सेंटरची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जर आपण आपल्याला जर इथं आपला रिझल्ट आता बघायचा असेल सेंटरनुसार, तर कोणत्याही सेंटरला जर आपण क्लिक केलं, व्ह्यू डिटेल्स म्हटलं, तर आपल्याला देवगिरी कॉलेज समजा आपला रिझल्ट पाहायचा आहे, तर या ठिकाणी पर्टिक्युलरली देवगिरी कॉलेजचा रिझल्ट हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. आणि या ठिकाणी जे तर मार्क्स आणि सिरियल नंबर आणि मार्क्स अशा पद्धतीनं हा रिझल्ट आहे. ॲक्च्युली यातून नेमकं काहीच कळणार नाहीये, परंतु जे जे मार्क्स देवगिरी कॉलेजला ज्या मुलांनी परीक्षा दिली त्या सगळ्या मुलांचे मार्क्स जे आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. म्हणजे आता सिरियल एक हजार सहासष्ट मुलांनी जे तर देवगिरी कॉलेजमध्ये परीक्षा दिलेली आहे आणि त्यापैकी साधारण आपल्याला इथं मार्क्स सेकंड कॉलम जो आहे हा मार्क्सचा आहे. म्हणजे एन टी एला ज्या गाईडलाईन दिल्या होत्या सुप्रीम कोर्टाने त्यानुसार मुलांची ओळख उघड न करता हा रिझल्ट आपण पब्लिश करा अशा पद्धतीच्या इन्स्ट्रक्शन होत्या आणि त्यानुसार जो आहे तो हा रिझल्ट जो आहे तो एन टी एने पब्लिश केलेला आहे. तर इथं सिरियल नंबर आहे आणि सेकंड कॉलम जो आहे तो मार्क्सचा आहे. तर आपल्याला इथं बघायला मिळू शकतं. समजा आता हे पहिलं पेज जर बघितलं आपण, एकूण साधारण दोनशे चाळीस मुलांचे मार्क्स या पेजवर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मार्क्स फार मोठ्या स्वरूपात दिसत नाहीये. इथं फाईव्ह सिक्स्टीचा मुलगा आहे एक, त्यानंतर या लाईनमध्ये दुसरा कोणीच नाही आहे ते तेवढा स्कोर घेणारा. इथे फाईव्ह ट्वेंटी नाईनचा एक हायेस्ट आहे, म्हणजे दोन मुलं झाले जे फाय हंड्रेड प्लस आहेत. या लाईनमध्ये फाईव्ह फिफ्टी टूचा एक आहे, म्हणजे तिसऱ्या लाईनमध्ये म्हणजे नव्वदमध्ये फक्त तीन मुलं आहेत जे फाय हंड्रेड प्लस आहे. त्यानंतर चौथ्या लाईनमध्ये पाचशे तेवीसचा एक स्टुडंट आहे, पाचशे बाराचा एक आहे, म्हणजे पाच विद्यार्थी झाले. त्यानंतर सहाव्या लाईनमध्ये सहाशे पाचचा एक विद्यार्थी आहे, म्हणजे सहा विद्यार्थी झाले. त्यानंतर सात, त्यानंतर आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. थोडक्यात असं की नव्वद विद्यार्थ्यांमध्ये सॉरी दोनशे चाळीस विद्यार्थ्यांमध्ये साधारण तेरा ते चौदा विद्यार्थी असे आहेत की जे फाय हंड्रेड प्लस मार्क घेणारे आहेत. तर हे आपल्याला यातून एकच लक्षात येतं की जो रेशो आहे तो फार कमी प्रमाणात आहे. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला वाटतं की खूप मार्क आहे मुलांना, काही अंशी ते सत्य आहे, परंतु दोनशे चाळीस मध्ये बारा तेरा मुलं म्हणजे hardly five percent five percent मुलांना मार्क्स आहेत असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर हे सगळं सेंटर वाईज आपल्याला या ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळेल. आपण त्या ठिकाणी परीक्षा दिली त्या सेंटरवर साधारण ओव्हरऑल रिझल्ट काय आहे हेही आपल्याला पाहता येणं पॉसिबल आहे. सो अशा पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रातील वेगवेगळे जे कॉलेजेस होते ज्या ठिकाणी एक्झाम कंडक्ट करण्यात आले त्याची संपूर्ण यादी आपल्याला या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, आपण ती बघू शकता.
किमान आपल्या कॉलेजचा ज्या ठिकाणी आपला नंबर होता त्या ठिकाणी आपला काय परफॉर्मन्स आहे, आपण कुठे आहोत, बाकीच्या मुलांना कसे मार्क्स आहेत, हे सुद्धा आपल्याला पाहायला या ठिकाणी उपलब्ध होईल. इथं बघितलं तर काही काही ठिकाणी मायनस पण मार्क्स आहेत. इथं फक्त तीन मार्क आहेत. एका ठिकाणी मी बघितलं मायनस तेरा मार्क आहेत. म्हणजे आपल्याला असं वाटतं की खूप मार्क आहे, परंतु हजारो मुलं, लाखो मुलं असे आहेत की ते पात्र सुद्धा झालेले नाही आहेत. म्हणजे जर आपण सिरियल नंबर इकडे बघितला, आता तीनशे नंबर जर बघितला आपण हा, तर इथं चौवेचाळीस मार्क्स आहे, तेरा मार्क आहे, फिफ्टी सेवन, सिक्स्टी वन, हे सगळे मुलं पात्र झालेले नाही आहेत. त्यामुळे जो हाईप क्रिएट केलेला आहे की खूप कट ऑफ जाणार, मुलांना ऍडमिशनच नाही मिळणार, याचं मी सुरुवातीपासून खंडन करत आलेलो होतो. आणि आज हे या डेटातून प्रूव्ह होते की फार कमी मुलांना चांगले मार्क्स आहेत. आपण उगीच पॅनिक होतोय, आपला उगीच बीपी हाय होतोय. तर हे जर आपण आकडेवारी पाहिली तर आपल्या प्रॉपर लक्षात येईल की कमी मुलांना मार्क्स आहेत आणि त्यांचीच खरी स्पर्धा आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता जो एन टी एनं आज सगळ्यांसाठी खुला केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा ओव्हरऑल भारतामध्ये ज्या ठिकाणी परीक्षा कंडक्ट करण्यात आली त्या त्या सेंटरचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत मार्कांच्या स्वरूपामध्ये. आणि या ठिकाणी कुठलीही इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी कुठेही क्लिअर होत नाही कुणाची, अगदी त्याची काळजी सुद्धा एन टी एने घेतलेली आहे. सिरियल नंबर आणि मार्क्स अशा पद्धतीने हे सगळे कॉलम जे आहेत तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तो एक महत्त्वाची अपडेट होती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी मी या ठिकाणी शेअर केला. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना व पालकांना एकच सांगेल, काळजी करू नका, लवकरच प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात गाईडलाईन येतील आणि आपल्या सगळ्यांचं जे मेडिकलचं स्वप्न आहे, मग ते एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, बी एम एस असेल, जे पण आपला परफॉर्मन्स असेल त्यानुसार ते नक्की पूर्ण व्हायला यावर्षी काही हरकत नाही. अशा पद्धतीचा ओव्हरऑल सगळ्या गोष्टी आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.